Hello friends, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता 10 वाजलेत, माझी आंघोळ वगैरे काहीच झालेली नाही आणखी. आज माझी तब्येत पण नाही बरोबर, सर्दी झाली, त्याच्यामुळं माहीत नाही कशामुळे झाली ती, वातावरणामुळेच बहुतेक, कारण थंड तर काय खाल्लेलं नव्हतं, काय माहिती. तर आता भूक लागली, चहा वगैरे पिऊन झालाय. तर आता मी केलेली आहे मॅगी. माझी मॅगी खाण्याची इच्छा झाली होती म्हणून मी आज मॅगी आणि काय म्हणतात त्याला अंडापोळी केलेली आहे. तर ही आहे मिस्टरांची प्लेट आणि ही आहे माझी प्लेट. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 सायंकाळचे आणि मी आता किती 4-4:30 वाजता आंघोळ केलेली, कारण सकाळपासून मी काहीच केलं नव्हतं, आराम केला जरा, तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळं थोडंसं झोपले. आणि नंतर 4 वाजता उठून मग आमची बेडरूम जी आहे ती सगळी क्लीन करून घेतली, टेबल वगैरे व्यवस्थित लावला, म्हणजे असं समजू शकता की आपण दसरा काढायला सुरुवात केली. कसं केलं मी दाखवते तुम्हाला आता. तर एवढे ह्या तिन्ही पोत्यामध्ये खराब कपडे आहेत, हे सगळं टाकून द्यायचंय. इकडे ही खुर्ची ठेवली आणि इकडे हा जो टेबल आहे तो लावलेला आहे आणि ह्याच्यावर आथरण वगैरे ठेवले. तर उद्या हे सगळं धुवून टाकायचंय. आणि आता भूक पण लागली, पण वर टेरेसवर ना एक गादी वाळायला टाकली होती, त्याचा ती आणायला जायचंय, त्याच्यामुळे आम्ही तिघं पण चाललो. थोडासा टाइम टेरेसवर थांबणार होता आणि खाली येणार होता. आमच्या मिस्टरांनी पण उशिरा आंघोळ केली, लगेच यायचंय, लय वेळ नाही थांबायचं. काय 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 तो बाबा काऊ, तिला दाखवा की काऊ, तो पिल्लू काऊ बघ किती उडायले तर,
किती उडायला लागले.
बघ किती मोठे आहेत काऊ.
बाबा या इकडे इकडे इथं बसा, आमच्या इथं बसा, आमच्या इथं बिल्डिंग वर बसा तुम्ही, मी तुमच्यासोबत खेळतो.
इथं अशी पत्रावर वाळू घातली गादी. तिला त्या धुतलं तर किती दिवस लागतील वाळायला?
काय वाळेल की लगेच.
तर नाही तर टोमॅटो संपले. तर आज आमचे मिस्टर बनवणार आहेत मॅगी माझ्यासाठी.
वांगे नको,
वांगे असतात का त्याच्यात मॅगीत?
बटाटे टाका.
बटाटे टाका आणि जरा चांगली करा. भूक लागली, स्वयंपाक पण करायचंय मला आता थोड्या वेळाने. झालीच का तो पालती? ही पालती झाली की रडती.
वाफा निघायलात.
हमारी फरमाइश में पेश है मॅगी. बघू, टेस्ट करू, टेस्ट करून बघू.
बघ की.
बरोबर की.
तिखट खारट काय?
खरंच छान झाली, मस्त झाली. तुम्ही करा की टेस्ट, तुम्ही करा व टेस्ट. देखो खुद की मेहनत अच्छी हुई है.
काय माझी कमाल आहे त्याच्यात, सगळं मॅगीचा मसाला आहे.
टाका टाका म्हणते खा. आपलं तर पहिलंच खाली पडणार, हे तर आपलं ठरलेलंच आहे. कसले झालं?
मस्त.
तर आता मी करत आहे खिचडी. इकडे चालू आहे खिचडीची तयारी. आणि आणखी मला भांडे घासायचे. सकाळी मी जसं म्हणलं होतं, मी काहीच काम केलं नव्हतं, आराम केलाय मी, तर त्याच्यामुळे आता भांडे पण घासून घ्यायचे. भाजायला चालू आहे मक्का, सुमितनं आणली आता येताना. आणि इथं आहे आणखीन एक, आणि ह्याच्यात आहे मेथी आणि लिंबू, 20 रुपयाचे 4 लिंबू. तर तिघांसाठी आता ह्या 3 वाट्या केलेल्या आहेत. तर आज केलेली आहे मी खिचडी. तिघाला पण प्लेटा वाढलेल्या आहेत.
तर व्हिडिओ संपलेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त. तर चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.